मित्रांनो नमस्कार, मी Pradeep Shivgan. आपल्यापैकी अनेकांना अभिनय करून बघायचा असतो, रंगमंचावर वावरून बघायचं असतं, कॅमेऱ्यासमोर वावरून बघायचं असतं, हे क्षेत्र आपलं आहे का हे चाचपून बघायचं असतं, किंवा काही लोक आधीपासून जे अभिनय करत असतात त्यांना अजून वेगळं काही ज्ञान मिळतं का, किंवा आपल्याला यातलं काही येईल का असं तपासून बघायचं असतं. अशा सगळ्यांसाठी आम्ही या ऑक्टोबरच्या 24, 25 आणि 26 या 3 दिवसांमध्ये अभिनय कौशल्य कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. या तिन्ही दिवशी म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार आहे. 11 ते 5 असं दररोजचं शेड्यूल असणार आहे. तर तुम्ही यामध्ये जर इंटरेस्टेड असाल तर खाली दिलेल्या नंबरला कॉल करा. 700 रुपये 3 दिवसांची फी आहे. एकंदरीतच काय, जे या क्षेत्रात नवीन आहेत, अत्यंत कोरे आहेत त्यांच्यासाठीही आणि जे आधीपासूनच अभिनय करतात त्यांच्यासाठीही हे रंगशाळेचा अवकाश खुलं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की आमचं ReelGaadi प्रोडक्शन हे एक प्रोडक्शन आहे ज्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या वेब सिरीज करत असतो, एकांकिका करत असतो, शॉर्ट्स करत असतो. तर या वर्कशॉपमध्ये जे सहभागी होतील त्यांनाही यामध्ये काम करण्याची संधी मिळेल. गेल्या वर्षी 45 विद्यार्थ्यांचं ऍडमिशन होतं, यावर्षी तितक्याच विद्यार्थ्यांचं ऍडमिशन असावं अशी आमची अपेक्षा आहे. भेटू मग आणि उत्तम नाटक सिनेमा करायचा प्रयत्न करू. धन्यवाद.